हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
भुसावळ तालुका नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यास हादरा देणाऱ्या बारसे राखुंडे यांच्या दुहेरी हत्याकांडातील संशयित आरोपींवर आतो आता मकोका कायद्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात येणार असून याबाबतचा अहवाल पोलीस प्रशासनाने वरिष्ठ पातळीवर सादर केला आहे. भुसावळात एकोणतीस मे रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्यावर गोळीबार करत निघून हा खून केला होता. या प्रकरणी दहा ते अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या गुन्ह्यात आतापर्यंत सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेता सदर संशयित आरोपीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा असा प्रस्ताव पोलीस प्रशासनाने तयार केला असून तो नाशिक येथील पोलीस महानिरीक्षकांच्या कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. चीफ एडिटर आसिफ तोडीसोबत मी अँकर सम्रा रहमान तन्वीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.